रोदो विद्या त्याला हा घेतलेला आहे आणि ऐंशी रुपयाला भैयांनी दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा अठराशे ब्याऐंशी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गोलफा देवीच्या जत्रेला वरळी येथे आणि ही जत्रा एकच दिवस असते, त्याच्यानंतरला दुसऱ्या दिवशी लगेच प्रभादेवीची जत्रा भरते. तर आता आपण चाललो गोलफा देवीच्या जत्रेला, रात्रीचे साडेदहा झालेले आहे. तर ही रज जत्रा आपली आहे ती खूप रात्रपर्यंत म्हणजे असते, तरी पण बारा एक वाजेपर्यंत नसेल, तरी पण आपण एकदा जाऊन बघूया. आणि चला मग डायरेक्टच आपण जाऊया जत्रेला आणि तिथेच डायरेक्ट बघूया की क्राऊड आणि किती गर्दी आणि काय काय तिथेच लहान मुलांसाठी खेळायला वगैरे पाळणे वगैरे येतं. तर डायरेक्ट जाऊ आता आपण गोलफादेवीच्या जत्रेला. चला बाय. पण आलोय आता गोलफादेवीच्या जत्रेला आणि पुढे जाऊया. चला आता.
ताबा घ्या सगळ्या. बाई चला चला, चाकरी दोन्ही चालू. ही एकच आहे. ही उचल ना. हा, हा. ही काढ ना. हे आपला हे बंद करू काय? कसं बंद कर?
तर इथे तीन देवींची नावं दिली आहे, सागबा देवी, गोलफा देवी आणि श्री हरबा देवी, श्री शेंडे देवी. हा खालच्या साईडला नाही वेताळ देव, वरच्या साईडला नाही. असे पाच देवांची नावं आहे. नाही तिथे फुल फुलं ठेव, इथे नको बघू. चला आता पटापट जाऊया आपण पुढे.
कुठं बघते तर तृप्ती इथे हा गजरा बघते. बघ कुचा घेते. ऋतू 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 हा बघ कुचा तिला लागेल ना याला. तर हृदया बाबू कुचा घेतलाय पर्पल. हा कलर घेतलेला आहे हृदयाने. दाखव दाखव. हम्म हा घेतलेला आहे, शंभरला एक आहे.
दोनशेला दोन बोलतात, मग ऐंशीला तर एक बरोबर आहे ना.
हा घे मग. ते बघ तृप्ती. <laughs> जाणार आहेस? कितीला आहे विचार. हृदया हृदया इथे जाईल आता खेळायला. भाऊ जा विचार त्यांना, काकाने विचार. जा तृप्ती जा जा. ये ये. हा ते हृदय आहे, ते हृदया कुठे पण असं गेलेल्या जत्रेला की हा तिचा आवडता खेळ आहे हा जम्पिंगचा. त्याच्यानंतर मग आपण पुढच्या साईडला जाऊया. बघूया आता दोन तीन मिनिटं काय ते खेळेल ती.
इकडे बाबू तुला तुला दाखवेल. मी मगाशी बोलणार होतो तिला, तुला नाही पटलं तर मग बस ये, मग ये बाहेर ये.
तर आता हृदया खेळेपर्यंत आपण थोडा वेळ आपण इथे थांबूया आता, त्याच्यानंतर पुढे जाऊया. आपण आम्ही आता जॉबवरनं आलो त्याच्यामुळे लेट झालेलं आहे. तर बघूया, काही नाही, बारा वाजेपर्यंत नसते इकडची जत्रा. तर या साईडला खूप गर्दी आहे. तिला ये, हिला आतमध्ये घे, ती बघ तिला आतमध्ये घे. किती घेतले? त्याला इथे खेळणी पाहिजे, पण आम्ही येताना बघू. चल बाबू येताना बघ, हे बघ.
ये बघ घेणार
हा तर या साईडनं खाली उतरायला आहे आणि इथे हात पकड. हा तर या साईडनं आता खाली जायचंय. चल हा हा. चला इकडनं आता जत्रा आपली स्टार्ट झाली आहे, म्हणजे खेळण्यासाठी लहान मुलांसाठी सगळं. हो हा, तर रिद्या इथे खुश झाली आल्याला तसाच. हा हा, कशात जायचंय बघ तिला, बघूया. लहान मुलांचं असेल तिथे खेळवणार आहे आम्ही ना बाबू. मोठ्या पाळण्यात. अच्छा बघ तिला कुठे बसायचंय. तर ह्या साईडला बाईक वगैरे पण आहे. आणि वेद पण आलाय तिचा, म्हणजे का माझ्या चुलत भावाचा हे मुलगा आहे तो पण आलेला आहे, पण ते आता कुठच्या साईडला गेले ते माहित नाही. तुला बसायचं इथे? जाऊन दे, बसून दे. भाऊ colour colour pink colour, तिला पिंक कलर मध्ये बसायचं म्हणून पहिला कलर विचारून घेतला. हे पूर्ण अशी जत्रा आहे. पुढे पुढे आणि विद्या ते बसलेले. किती आहे? पन्नास. पन्नास ला. ऋतू विद्या ही आपल्या शाळेतली चतुर्थी. विद्या हाय का? हा, या साईडला पूर्ण असं हे आहे. कुठे फर्स्ट आहे जत्रेला. हे कुठे गेले? पिंट्या वगैरे गेले वाटते, त्या साईडला गेले. तेव्हा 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 हे हा इथे माझा भाऊ पण आलेला आहे.
पैसे वसूल करते ही काय गाडी चालव.
इथे वेद पण आलेले आहे बघा. वेद कुठे जाणार खेळायला?
बरा मोठा झाला तो.
कुठे जाणार आहे?
आम्ही आकाश पाळण्यात बसत होतो.
हा हा आता कुठे जायचं? उतर. खेळणी, हिला खेळणी दिसली. आता आम्ही या साईडनं पुढच्या साईडला येईल आणि बघूया कुठचे कुठचे गेम हे आहे. तर आता थोडीशी गर्दी कमी झालेली आहे. चल मी इथे गेलाय. हा विद्या परत रडायला लागलेली आहे. नको तिकडे जाऊन आली आहे. थांब आता बघूया. हो हो वेद या साईडला मोठ्या मुलांसाठी पण आहे आणि या साईडला म्हणजे लहान मुलांसाठी आहे. ये चला आता आपण पुढच्या साईडला या. पुढे लागेल मग. पुढच्या ह्या पाळण्यात जायचं होता. हा पुढे काय? हा हे डायरेक्ट हात दुसऱ्या थरावर ना पाचव्या थरावर. <laughs> चल तर आता पुढे पुढे जाऊया. आम्ही बसणार नाही कारण का अगं आता जेवून आलेलो आहे. तर प्रभादेवीच्या जत्रेला आपण सगळीकडे बसूया मग. घेतोय वेद?
हे हे बघ, इथे लपड लावायचं माहिती आहे ना?
हा बघ बघून ठेव.
हे असा आणि असा खाली
सोळा.
कितीला आहे? तीस रुपये. तीस रुपये. तर आपण हळूहळू आता मंदिरात जाऊया आपण. आणि वेदला इथे पप्पांनी त्याच्या आत हे घेतलं. उडव उडव वेद.
अरे उलटा लागेल.
ये उलटा उलटा, खालून वरती, खालून वरती.
अरे
बघे आता बघा, म्हणजे छपरा विपरावर बघ कुठे अडकेल. मधोमध उडव, मधोमध उडव. हा उडव, मधोमध उडव. आता आम्ही मंदिराच्या इथे चाललेले आहे. हा. आणि हृदयाला किचन सेटचं बघतात आहे. हे बघ इथे बघ, नाही इथे बघ. त्याला हा घेतलेला आहे आणि ऐंशी रुपयाला यांनी दिलेला आहे. तर या साईडला ऐंशी रुपयाला यांनी दिलेला आहे. दाखव. हा, आवडलं तुला? हा अच्छा. हा हा मस्त गेलाय. तर हृदयाला इकडे अं, दुधाची बॉटल घेतलेली आहे. तर तृप्ती बघते तिच्यासाठी काय काय आहे. तर तृप्तीने इथे काय काय घेतलं तृप्ती? हा तर तृप्तीने हिचा क्लिप वगैरे घेतलेले आहे. तर आता पुढे जाऊया. अजून मंदिरात आपल्याला जायचं आहे. तर या साईडला साईबाबांचं मंदिर आहे मस्त आणि खूप छान असं मंदिर आहे, सुंदर आहे. हम्म. तर तर आता मंदिराच्या इथे आता आपण आलेलो आहे. आणि पा- तृप्ती ओटी घेते, घे बघ इकडनं घे ना, ओटी घेते आणि भरूया. आतमध्ये चल ना, उद्या डाव्या साईड इकडनं चल. अरे खाली झालं ना पूर्ण. हम्म. नंतर आलो तेव्हा खूप गर्दी होती.
माझ्यासाठी मागचा.
तर आता वाजले बघा, एक वाजलंय बरोबर. तर आताच आम्ही जत्रेवरून आलेलो आहे.
दुदू.
हा आणि खूप थकलेलो आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. बाबू
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. बाय बाय.
हां, तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
कमेंट करा.
चला बाय बाय.
Bye bye.
आता भेटू डायरेक्ट आपण प्रभादेवी जत्रेला.